आपण यापूर्वी अंकात दिलेल्या संख्या अक्षरात कशा लिहायच्या ते शिकलेलो आहोत. आज आपण अक्षरात दिलेल्या संख्या अंकात कशा लिहायच्या ते शिकणार आहोत. त्या संख्या असणार येतात तीन अंकी. किती अंकी? एकदम सोप्या पद्धतीने बघा. सुरुवातीला या तीन अंकी संख्या अक्षरात दिलेल्या आहेत ते आपल्याला अंकात लिहायच्या. एकदम सोप्या पद्धतीने शिकवतो तुम्हाला आणि तुम्ही जर या पद्धतीने सराव केला तुम्ही लगेच शिकणार आहे. आता पहा, त्यासाठी आपल्याला काय करायचं, या पद्धतीने आपण आखलंय बघा. अनुक्रम नंबर म्हणजे आपण किती 1 2 3 जे गणित घेणार आहे ते इथं तुमची अक्षरी संख्या असणार आहे आणि आपल्या तीन अंकी संख्या येतात म्हणून आपण तीन घर आखले तर एकक, दशक, शतक. उजव्या हाताकडून 1 नंबरला एकक, उजव्या हाताकडून 2 नंबरला दशक आणि उजव्या हाताकडून 3 नंबरला शतक. आणि नंतर ती संख्या अंकामध्ये कशी तयार होईल ती अंकी. अशा पद्धतीने आखणी केलेली आहे. आता पहा, पहिलं उदाहरण घेऊयात आपण. समजा मी पहिलं उदाहरण घेतलं 109. बघा, 109 अशी संख्या मी अक्षरात घेतलेली. आता तिला मला अंकी बनवायचंय, अंकामध्ये लिहायचंय. तर अशा वेळी काय करायचंय, ही जी अक्षरी संख्या आहे हिच्यामध्ये पहा 1 शे, ज्या संख्येला शे जोडलाय ती शे म्हणजे किती? शे म्हणजे म्हणून ती संख्या शतकाच्या घरात जाणार. मग आता याच्यात शतकाचं घर इथं आहे, मग या घरात 100 म्हणजे इथं किती लिहू मी? 1 आहे का नाही? 1 आणि शतकाच्या घरात म्हणून त्याला आपण शे म्हणतोय. शे म्हणजे शतक. 100 आणि इथं किती लिहायचं? 9. 9. मग 9 हे एक अंकी संख्या की दोन अंकी संख्या आहे? 9. हा एकक आहे आणि तो एकच अंकी, म्हणून तो एककाच्या घरात जाणार आणि दशकाच्या घरात काहीच नाही, काहीच नाही. तर मग दशकाच्या घरात किती लिहायचे? 0. मग याच क्रमाने फक्त पुढे मांडून टाकायचं. 1 0 9 किती आले आणखी? 109. Very good. आता दुसरा उदाहरण पहा, 415. बघा, आम्ही दुसरं उदाहरण घेतलंय काय?
415.
415. आता पहा, शे हा हे जे अक्षर आहे हे कोणाला जोडलंय बघा बरं? शे ते जोडलंय 4 ला, म्हणजे 400. मग 4 कुठल्या घरात द्यायचा किंवा शतकाच्या घरात काय लिहायचं आपल्याला लगेच कळालं पाहिजे. ज्याला शे जोडलाय तो कोणत्या घरात जाणार? व्हेरी गुड, शतकाच्या. मग 400 म्हणजे शतकाच्या घरात गेला 4. आता राहिले किती? किती राहिले? 15. कसे लिहायचे कोण सांगत? संभव सांग.
5 15.
एक दशक 5 एकक 15, म्हणजे दशकाच्या घरात किती लिहू
1.
आणि एककाच्या घरात किती लिहू?
5.
मग आता मला सांगा, हेच क्रमाने मांडायचे फक्त. 4 1 5. अंकामध्ये किती संख्या तयार झाली?
4
400.
15.
Very good. आता मला एक उदाहरण सांगायचं. कौशल्य, एक उदाहरण सांग. सांग.
606.
606. बघा, 606.
6.
आता तूच सांग बेटा, 606 या संख्येमध्ये शतकाच्या घरात काय लिहिणार, दशकाच्या घरात काय लिहिणार, एककाच्या घरात काय लिहिणार?
शतकाच्या घरात 6 लिहायचा,
का बरं 6 लिहायचा?
कारण की 6ला शे जोडलाय.
6ला शे जोडलाय म्हणजे 600, म्हणून इथं 6 आला आणि पुढं 6 आहे फक्त.
हो.
मग तो 6 दशकाच्या घरात लिहायचा का एकाच्या घरात लिहायचा?
एककाच्या, हो.
कारण तो एकटाच आहे. 6. आणि मग दशकाच्या घरात किती लिहायचा?
0,
कारण इथं दशकच नाही दिसत. मग आता हीच संख्या, ही जी अंक आहे ते क्रमाने लिहायची आणि आपली ही अंकी संख्या तयार होईल. 6 0 6. किती तयार झाले सांग बरं?
606.
606. Very good. टाळा सगळे सगळे. हा, आता एका मुलीने उभं राहायचं आणि मला नाही, स्वतःची इच्छेनंच, मी कुणाचंही नाव घेणार नाही, स्वतःची इच्छेने उभं राहायचं आणि एक संख्या सांगायची. बोला, पटकन उभं राहायचं आणि बोलायचं. हा,
513.
513. बघा चौथी संख्या 513. आता बेटा मला सांग, 513 मध्ये शतकाच्या घरात काय येणार, दशकाच्या घरात काय आणि एककाच्या घरात काय येणार?
शतकाच्या घरात 5 लिहायचा,
शतकाच्या घरात 5 लिहायचा. का बरं?
कारण की 5 त्याला शे जोडलाय.
हा, 5 ला शे जोडलेला आहे म्हणून तिथं 5 लिहायचा आहे, 500. ओके, आता किती तिथं?
13.
13. 13 कसे लिहिणार?
1.3 13.
1.3 एकक आहे का नाही?
हो.
मग कसं लिहिणार इथं? कोणत्या घरात किती लिहिणार सांग?
दशकाच्या घरात 1 लिहिणार आणि एककाच्या घरात 3 लिहिणार.
शाबास. आता हेच क्रमाने सांग कसं लिहायचं.
5 1 3.
हा सांग बेटा, किती संख्या तयार झाली?
513.
शाबास. बघा, स्वतःच्या इच्छेनं स्नेहल उभा राहिली आणि तिने छान पद्धतीने गणित सोडवले. सगळ्यांनी स्नेहल साठी टाळ्या वाजवा. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ही उदाहरणं जेवढं तुम्ही सराव करणार तेवढं तुम्ही ते आणखी आणखी समजत चालणार तुम्हाला ते. त्यामुळे घरी गेल्यानंतर याचा सराव करायचा. जेवढी सराव करणार तुम्ही तेवढा तुम्ही त्या विषयावर प्रभुत्व मिळवणार, म्हणजे तुम्हाला ते समजणार. आलं लक्षात?
हो.
अशा पद्धतीने घरी सराव करायचा.